नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की लेक लाडकी योजनेचे फॉर्म भरणे पुन्हा एकदा सुरू झालेले आहे 2024 साठी. तर नेमके कागदपत्रे कोणते लागणार आहे या योजनेसाठी, त्यानंतर पात्रता काय असणार आहे आणि या अंतर्गत मुलींना जे 1,01,000 रुपये मिळणार आहे तर ते नेमके कसे मिळणार आहे, त्याचबरोबर फॉर्म कसा भरायचा, तर या संदर्भातली सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला या योजनेसाठी अर्ज करता येईल आणि नेमका फॉर्म कसा भरायचा तर त्याची माहिती मिळून जाईल. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. त्याचबरोबर आपला व्हॉट्सअप आणि इंस्टाग्राम ग्रुप पण आहे तर त्याला सुद्धा जॉईन व्हा, म्हणजे या सगळ्या गोष्टीचे GR आहे तर त्या ठिकाणी आपण वेळोवेळी अपलोड करत असतो. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर बघूया मित्रांनो तो GR आणि त्यानंतर तो फॉर्म नेमका कसा भरायचा ते. आणि बघा मित्रांनो, राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana सुरू करण्याबाबत. तर मित्रांनो, हा GR तसा 30 ऑक्टोबर 2023चाच आहे. त्यानंतर या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे ते अगोदर बघूया आपण. मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणाबाबत प्रोत्साहन तथा खात्री देणे यासाठी 1 ऑगस्ट 2017 पासून माझी कन्या भाग्यश्री सुधारित नवीन योजना संदर्भाधीन दिनांक 1 ऑगस्ट 2017च्या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आली. म्हणजे ही योजना 1 ऑगस्ट 2017च्या शासन निर्णयानुसार लागू करण्यात आलेली आहे. सदर योजनेस मिळणारा अपुरा प्रतिसाद विचारात घेऊन सदर योजना अधिक्रमित करून मुलींच्या सक्षमीकरणाकरता नवीन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. तर या योजनेला अगोदर पाहिजे तसा प्रतिसाद मिळालेला नव्हता, म्हणून गव्हर्नमेंटने सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यात येईल. पिवळ्या व रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्यामध्ये अनुदान देण्यात येऊन लाभार्थी मुलींचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये रोख देण्यात येतील अशी घोषणा करण्यात आली आहे. त्यास अनुसरून राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, अशा प्रकारे की मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि याचा फायदा ज्यांच्याकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड आहे तर त्या कुटुंबातील मुली घेऊ शकणार आहेत. त्या संदर्भातील कागदपत्रे आणि पात्रता नेमक्या काय आहेत तर त्या पुढे बघूया आपण. बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे की माझी कन्या भाग्यश्री ही योजना अधिक्रमित करून राज्यात 1 एप्रिल 2023 पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी lek ladki yojana सुरू करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे 2023 1 एप्रिल 2023 पासून या योजनेस मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेची काही उद्दिष्टे आहेत, ती उद्दिष्टे बघूया आपण. बघा, या ठिकाणी मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे व बालविवाह रोखणे, कुपोषण कमी करणे आणि शाळाबाह्य मुलींचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहन देणे, अशा प्रकारची उद्दिष्टे या योजनेची आहे. सदर योजनेअंतर्गत खालील अटी व शर्ती त्याकरता नमूद आवश्यक कागदपत्रे यांच्या आधारे पिवळ्या व केसरी शिधापत्रक धारक कुटुंबातील मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये व सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलींचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे 1,01,000 एवढे रक्कम मिळणार आहे. तर मित्रांनो, हे अगदी पाचवीपासून टप्प्याटप्प्याने पैसे मुलींच्या खात्यावर जमा होणार आहे किंवा मुलींना मिळणार आहे. तर या संदर्भातल्या काही अटी आणि शर्ती आहे, तर त्या अटी आणि शर्ती काय आहे तर त्या बघूया आपण. तर बघा, या ठिकाणी ही योजना पिवळ्या व केसरी शिधापत्रिकाधारक कुटुंबामध्ये 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. एक किंवा दोन मुलींसाठी ही योजना लागू राहील आणि ती पिवळे व केसरी रेशन कार्ड ज्या कुटुंबाकडे आहे त्यांच्यासाठी ही योजना आहे. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. त्याचप्रमाणे एक मुलगा आणि एक मुलगी जर असेल तर त्यांच्यासाठी ही योजना लागू राहील. त्यानंतर दुसरं बघूया आपण, पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता-पित्यांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. अर्थात यासाठी कुटुंब नियोजनाचे प्रमाणपत्र सादर करणे अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, बघा 3 नंबरचा मुद्दा, तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील. जर जुळी मुले जन्मास आली तर त्यापैकी दोन्ही मुलींना या योजनेचा फायदा होणार आहे. मात्र त्यानंतर माता-पित्याचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. त्यासाठी ऑपरेशन करणे गरजेचे आहे. त्यानंतर दिनांक 1 एप्रिल 23 पूर्वी एक मुलगी मुलगा आहे व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना ही योजना अनुज्ञेय राहील. मात्र मातापित्याचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया आवश्यक राहील. तर मातापित्याची ही योजनेचा फायदा घेण्यासाठी कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया कंपल्सरी सांगण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघूया, लाभार्थीचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे. लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असावे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रुपये 1 लक्षपेक्षा जास्त नसावे, 1 लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावे. आता मित्रांनो, त्यासाठी नेमके कागदपत्र कोणकोणते लागणार आहे तर ते कागदपत्र आपण बघूया या ठिकाणी. तर बघा, या ठिकाणी लाभार्थीचा जन्माचा दाखला लागणार आहे, कुटुंब प्रमुखाचे उत्पन्नाचा दाखला म्हणजे वार्षिक 1 लाख उत्पन्न असायला हवे, तो तहसीलदार किंवा सक्षम अधिकाऱ्याकडून मिळावा. त्यानंतर लाभार्थीचे आधार कार्ड असावे. त्यानंतर पालकाचे आधार कार्ड असावे. बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत. त्यानंतर रेशन कार्ड, पिवळे अथवा केसरी रेशन कार्ड या दोन रेशन कार्ड धारकांनाच ही योजना लागू राहील. त्यानंतर मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरता 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदान यादीत नाव असल्याचा दाखला. बघा, शेवटचा लाभ घेण्यासाठी मुलीचे नाव मतदार यादीत असणे गरजेचं आहे आणि 18 वर्षे पूर्ण झालेले असावे. त्यानंतर संबंधित टप्प्यावरील लाभाकरता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला. त्यानंतर या लाभाकरता शिक्षण घेत असेल तर बोनाफाईड सर्टिफिकेट लागणार आहे, ते शाळेतून मिळून जाईल. त्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया अ येथील अटी शर्तीमधील क्रमांक 2 येथील अटीनुसार म्हणजे कुटुंब नियोजनाचं शस्त्रक्रिया सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर अंतिम लाभाकरता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वयं घोषणापत्र असणे आवश्यक आहे. अशा प्रकारची कागदपत्र या योजनेसाठी लागणार आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, तर या योजनेची कार्यपद्धती नेमकी कशी आहे ते बघूया एकदा. बघा कार्यपद्धती, सदर योजनेअंतर्गत लाभासाठी मुलींच्या पालकांनी 1 एप्रिल 2023 रोजी व तदनंतर मुलींचा जन्म झाल्यानंतर संबंधित ग्रामीण व नागरी क्षेत्रातील संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेत मुलीच्या जन्माची नोंदणी केल्यानंतर त्या क्षेत्रातील अंगणवाडी सेविकेकडे या शासन निर्णयासोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद केल्यानुसार आवश्यक त्या कागदपत्रासह विहित नमुन्यात अर्ज सादर करावा.
म्हणजे या ठिकाणी मुलींचा जन्म झाल्यानंतर लगेच तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर ग्रामपंचायतमध्ये मुलीच्या जन्माची नोंद आवश्यक आहे आणि शहरी भागामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थे जे महानगरपालिका नगरपालिका आहे तर तेथे मुलीच्या जन्माची नोंद होणे आवश्यक आहे. आणि ती नोंद झाल्यानंतर अंगणवाडी सेविका यांच्याकडे खाली जो पुढे जो दिलेला जो काही प्रोफार्मा आहे तो भरून त्याला संबंधित डॉक्युमेंट जोडून आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करायचा आहे. तर बघूया मित्रांनो तो प्रोफार्मा. आणि हा प्रोफार्मा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, सोबत GR पण आहे, त्यामुळे तिथून तो डाउनलोड करून घ्या आणि आपण तो भरून त्याचा वापर आपल्याला या योजनेसाठी करता येईल. तर बघा मित्रांनो, प्रोफार्मामध्ये काय दिलेलं आहे. फॉर्म lek ladki yojana अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज आणि हप्ता मागणी पत्र, तर अशा प्रकारचा फॉर्म आहे. नेमकं आपल्या मुलीचं शिक्षण कुठपर्यंत आहे त्यानुसार कोणता हप्ता पाहिजे आपल्याला, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा का शेवटचा, तर अशा प्रकारचे हप्ते पाडून देण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण काय काय आहे यामध्ये. आता सुरुवातीला या ठिकाणी वैयक्तिक माहिती भरायची आहे. तर यामध्ये लाभार्थीचं तपशील, पहिले अपत्य, दुसरे अपत्य, जुळे अपत्य, जे अपत्य आहे तर त्याचा तपशील या ठिकाणी द्यावा लागणार आहे. यामध्ये बघा लाभार्थ्याचे नाव, आधार क्रमांक, लाभार्थी पालकाचे आईवडिलाचे नाव, त्यानंतर आधार क्रमांक, मोबाईल नंबर, ईमेल ID, तर ही सगळी माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. त्यानंतर या ठिकाणी ईमेल ID टाकायचा आहे आणि आधार कार्डची प्रत या फॉर्मच्या सोबत जोडायची आहे. त्यानंतर दुसरं बघूया आपण सध्याचा निवासाचा पत्ता, हे एक महत्त्वाचा आहे. तर या संदर्भात घर, इमारत क्रमांक, रोड, रस्ता, क्षेत्र, परिसर, गाव, शहर, पोस्ट ऑफिस, तालुका, जिल्हा, पिनकोड हे अचूकपणे सगळं भरायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी भ्रमण ध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथे बघा या योजनेसाठी लागणारे फॉर्म भरतेवेळी असलेल्या जिवंत अपत्याची संख्या या ठिकाणी नमूद करायची आहे. त्यानंतर पुढे बघूया. बघा या ठिकाणी अर्ज करते आहे पहिल्या अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी, जुळ्या अपत्यासाठी, या तीनपैकी नेमकं कोणत्या अपत्यासाठी अर्ज करत आहोत आपण ते या ठिकाणी टिक करायचं आहे. पहिल्या अपत्यासाठी, तिसऱ्या हप्त्यासाठी, दुसऱ्या हप्त्यासाठी, दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. तर या ठिकाणी दुसऱ्या आणि तिसऱ्या अपत्यासाठी कुटुंब नियोजनाचं जे काही प्रमाणपत्र आहे तर ते सादर करावं लागेल. त्यानंतर पुढे आहे महत्त्वाचा घटक बँक खाते तपशील सोबत नाव, खाते क्रमांक, बँकेचे नाव दाखवणारे पासबुक प्रत जोडावी, बँक खाते क्रमांक म्हणजे जो अकाउंट नंबर आहे तो जोडणं अतिशय गरजेचं आहे.
त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया, तर यामध्ये सुरुवातीला बँक खाते क्रमांक, त्यानंतर IFSC code, त्यानंतर बँकेचं नाव आणि बँक खाते आधार कार्डशी संलग्नित आहे किंवा नाही, नसेल तर ते करून घेणे गरजेचं आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण. त्यानंतर या ठिकाणी सातवा जो पॉइंट्स आहे तर त्यामध्ये म्हटलेला आहे लेक लाडकी योजनेच्या कोणत्याही टप्प्याच्या लाभासाठी अर्ज केला आहे, म्हणजे कोणत्या हप्त्यासाठी किंवा टप्प्यासाठी अर्ज केलेला आहे आपण, पहिला केला आहे का दुसरा केला आहे, तिसरा केला आहे किंवा चौथा किंवा पाचवा, यापैकी ज्या टप्प्यासाठी केलेला आहे तर त्याला टिक करून या ठिकाणी तो हप्त्याचा नंबर लिहायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, मी याद्वारे प्रमाणित करते की या वरील प्रमाणे नमूद केलेले सर्व माहिती सत्य, परिपूर्ण व अचूक आहे व ही माहिती खोटी आढळून आल्यास मी स्वतः जबाबदार राहील, अशा प्रकारचं निवेदन आहे या ठिकाणी. त्यानंतर दिनांक टाका, ठिकाण, त्यानंतर लाभार्थी, पालक स्वाक्षरी, डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी, तर हे या ठिकाणी कंप्लीट फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्रे याच्या अगोदर पण सांगितलेली आहे, तर ही कागदपत्रे सगळी जोडून द्या. अशा प्रकारचा हा फॉर्म आहे, तर हा फॉर्म पूर्णपणे भरून काढा. त्यानंतर सांगितलेले जी संबंधित डॉक्युमेंट्स आहेत ती सगळी याला जोडा आणि हा फॉर्म आपल्याला अंगणवाडी सेविका यांच्याकडे सबमिट करायचा आहे. तो सबमिट झाल्यानंतर अंगणवाडी सेविका त्या ऑनलाईन फॉर्म भरतील आणि आपल्याला लगेच वेगवेगळ्या टप्प्यानुसारचं अनुदान प्रोव्हाइड केलं जाईल आपल्या बँक अकाउंटला डायरेक्ट. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला हा फॉर्म भरता येईल. तर मित्रांनो जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.